आत्ता माझ्याकडे एक माझी फ्रेंड येणार आहे, कारण तिला नेलपेंट लावायची आहे. तिला नेलपेंट लावता येत नाही, तर ती माझ्याकडे एवढा लांब येणार आहे. मलाही वाटलेलं की नेलपेंट लावता येत नाही म्हणजे असं कसं काय होऊ शकतं, पण हे बघा, तिने मला, मी तिच्याकडे गेलेले, ह्या नेलपेंट तिने मला दिल्या आहेत. का तर तिला नेलपेंटची खूप हौस आहे म्हणून ती फक्त घेऊन ठेवते आणि तिला लावताच येत नाही म्हणून त्या तशाच आहेत. तर ती आता मला बोलली की प्लीज मला नेलपेंट लावायला शिकव. तर मी तिला आता नेलपेंट लावायला शिकवणार आहे. आणि तिला बाहेर सगळीकडे गणपती बसले आहेत आज, तर तिला तिथे पूजेलाही जायचं आहे, तर तिला मी छान तयारी पण करून देणार आहे. तुम्हाला म्हटलेलं ना, माझी फ्रेंड एक खूप लांबून नेलपेंट लावायला येणार आहे, नेलपेंट कशी लावायची ते शिकायला येणार आहे. तर ही माझी फ्रेंड आहे जे खूप लाजते.
हाय.
तिने मला आधीच सांगितलं की मला भीती वाटते, मी कधी बनवलेलं नाही असं. तर आता आम्ही सगळ्यात आधी मेकअप स्टार्ट करणार आहोत.
अरे उकडीचे मोदक, I forgot to get it for you.
नहीं, कोई बात नहीं.
Model से फ्रेंडशिप करने का ये फायदा होता है. <laughs> ये आपको कंटाल नहीं आता वीडियोज और रील्स बनाने का? और you like doing it?
पसंद भी है और अभी आदत भी हो गई ना.
पसंद है तो you enjoy doing.
Hmm.
Of course I am sure you get tired. हाँ, पिंक नहीं, पिंक नहीं,
नहीं नहीं, मैं पिंक नहीं लगा रही, मैं ये हाँ हाइलाइटर
गोल्ड. अच्छा, आई शैडो. ओके, ये अच्छा है. ये कौन सा है?
नार्स का है.
It's really nice ना.
हम्म.
अभी मैंने खाया, अभी मुझे ऐसे लग रहा है कि मैं जिंदा हूँ. मैं तो मम्मी मैं मर जाऊंगी. अरे पहले क्या करती थी, I used to open my fast in the morning at six seven o'clock because I used to be super hungry.
हाँ.
This time I was drinking a lot of water, so I was not that, and I, I don't know, God's grace, but I was not that hungry.
Hmm.
So, but yesterday, like शाम तक I was fine. Then I was very hungry. And then finally I was like, सुनो ये पंडित ही आया नहीं, दो बार मैं जाके finally they were wondering why am I coming and asking पंडित क्यों नहीं आया, पंडित क्यों नहीं आया पहले.
हम्म.
हम्म, रेड अच्छा नहीं दिखेगा इसका क्योंकि ऑलरेडी ये ब्राइट है.
हाँ हाँ
जी ब्राउन ही ना,
हाँ, ये खोल लो.
सालों से यूज नहीं किया.
लिपस्टिक लावायची बाकी आहे, कारण लिपस्टिक त्या त्यांच्या आवडीचा शेड जो त्यांनी घरी ठेवला आहे तो लावणार आहे.
हम्म.
तर
Thanks a lot for the makeup, it's really nice.
<laughs> thank you so much. एक गंमत सांगू, जी माझी मैत्रीण आता आलेली ना नेलपेंट लावायला, तिला छान मेकअप करून दिला, साडी नेसून दिली आणि आम्ही गप्पांमध्ये नेलपेंट लावायचं विसरलो. आणि आता मला बसल्या बसल्या क्लिक झालं की अरे हिला नेलपेंटच नाही लावून दिली.
ती पण म्हणेल की बाई काय, उद्या परत येणार आहे ती आयशॅडो लावायचं कसं ते शिकायला.